नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक सात ते अकरा डिसेंबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक सात व आठ डिसेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक अकरा डिसेंबरपर्यंत कमाल तापमान अठ्ठावीस ते एकतीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची तसेच किमान तापमानामध्ये दोन ते तीन अंश सेल्सिअसने घट होऊन किमान तापमान सोळा अंश सेल्सिअसपर्यंत कमी होण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता एक्क्याऐंशी ते ब्याऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता पंचावन्न ते छप्पन्न टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी एक ते सात किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक सात ते नऊ डिसेंबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक सात व आठ डिसेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक सात व आठ डिसेंबर रोजी कमाल तापमान एकतीस ते बत्तीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची तसेच दिनांक नऊ, दहा व अकरा डिसेंबर रोजी कमाल तापमान अठ्ठावीस ते तीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तसेच दिनांक सात व आठ डिसेंबर रोजी किमान तापमान बावीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची आणि दिनांक नऊ, दहा व अकरा डिसेंबर दरम्यान किमान तापमानामध्ये साधारणतः तीन ते चार अंश सेल्सिअसने घट होऊन किमान तापमान चौदा अंश सेल्सिअसपर्यंत कमी होण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता ब्याऐंशी ते पंच्याऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता पंचावन्न ते अठ्ठावन्न टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी एक ते नऊ किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक सात ते अकरा डिसेंबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक सात व आठ डिसेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक अकरा डिसेंबरपर्यंत कमाल तापमान सत्तावीस ते एकोणतीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तसेच दिनांक सात व आठ डिसेंबर रोजी किमान तापमान वीस ते एकवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची आणि दिनांक नऊ ते अकरा डिसेंबर दरम्यान किमान तापमानामध्ये साधारणतः तीन ते चार अंश सेल्सिअसने घट होऊन किमान तापमान तेरा अंश सेल्सिअसपर्यंत कमी होण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता नव्वद ते ब्याण्णव टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता बासष्ट ते त्रेसष्ट टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी एक ते सात किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. शेती सल्ला. पुढील पाच दिवसामध्ये किमान तापमानात तीन ते चार अंश सेल्सिअसने घट होण्याची शक्यता असल्याने शेतकरी बांधवांनी स्वतःची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. धन्यवाद.